नमस्कार मित्रांनो, तर आपण पाहत आहात Kartik Poultry Farm या यूट्यूब चॅनलला. तर मित्रांनो, आपला बॅच नंबर एकतीसमधला पाचशेपैकी आहेत दोनशे ऐंशी ते तीनशे पक्षी शिल्लक आहे आणि त्याची विक्री चालू आहे मित्रांनो. तर पक्ष्यांचं वजन आता हे चारशे ते पाचशे ते साडेपाचशे ग्रॅमच्या आसपास झाले. पक्ष्यांचे पूर्ण डोस झालेत मित्रांनो लसीकरणाचे. आणि जर कोणाला पाहिजे असेल तर आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, कृपया संपर्क करा. आणि हा पक्षी कावेरी जातीचा आहे मित्रांनो, अंड्यासाठी एकदम खास आहे. अंडे आणि मांसासाठी दोन्हीसाठी चालतो हा. तर कोणाला घ्यायचं असेल तर संपर्क करावा. आणि आपलं शेड हे मित्रांनो अहमदनगर दौंड बारामती या नॅशनल हायवेवर मढेवडगाव या ठिकाणी आहे. आपण नगरपासून पंचावन्न किलोमीटरवर दक्षिणेला आणि दौंडपासून वीस किलोमीटरवर उत्तरेला मढेवडगाव या ठिकाणी आहे. एकदम रोड टच आहे आपले शेड आणि याची विक्री चालू आहे मित्रांनो. प्रति नग आता आपण दीडशे रुपये प्रमाणे प्रति नग विक्री करतोय. दोन दिवसात जर आलं तर दीडशे रुपयाने मिळतं, त्यानंतर किंमत वाढली जाईल थोडी. तर मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Kartik Poultry Farm या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.